नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं AKSHAR MANAV या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण महत्वाची गोष्ट एक बोलणार आहोत की नुकतीच काही बातम्या येतात आत्महत्येच्या संदर्भात आणि एक नुकतीच बातमी आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका महिलेने तिच्या एक वर्षाच्या मुलीसोबत आत्महत्या केलेली आहे. तशीच एक बातमी या एक दोन दिवसाच्या मधली आहे तेलंगणा राज्यामध्ये. तेलंगणामध्ये नुकताच एक दहावीचा वगैरे रिझल्ट लागला आणि त्याच्यामध्ये एका पाठोपाठ सात विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. त्याच्यामध्ये कारण असं की ते फेल झाले होते त्याच्यात. आता त्या महिलेने आत्महत्या करण्याचं कारण असं होतं की तिच्या पतीचा खूप मोठा त्रास होता तिला. तिने तिच्या वडिलांना वगैरे सांगितलं की मला खूप मोठा त्रास होतोय, पण वडिलांनी वगैरे लक्ष दिलं नाही. तिने काही समाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला पण समाजाने सुद्धा तेवढं लक्ष दिलं नाही. तो पती सुद्धा दारू पिऊन वगैरे राहायचा. त्यानंतर या विद्यार्थ्यांच्या बाबत ते फेल झाले, ते नापास झाले. ते नापास झाल्यामुळे त्यांना असं वाटलं की आपण आयुष्यातून उठलो. म्हणजे एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की व्यक्ती आत्महत्या का करतो, त्याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की व्यक्तिगत जीवन आपलं आणि सामाजिक मूल्य यांच्यामधला जेव्हा एक विसंगती निर्माण होते तेव्हा व्यक्ती आणि समाज यांच्यामध्ये एक संघर्ष निर्माण होतो आणि याच्यातून व्यक्ती एकाकी पडून जातो आणि यातूनच आपण हा एक टोकाचं पाऊल घेतो आत्महत्येचं. म्हणूनच आता जो एक विषय बोलण्यासारखी गोष्ट म्हणजे की एकविसाव्या शतकामध्येच आत्महत्याचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं दिसतं. ते इतिहासामध्ये होतं नाही का? होतं इतिहासामध्ये. अगदी एम्पोडोकल्स नावाचा एक व्यक्ती होता, त्यांनी इसवी सन पूर्व काळामध्ये ग्रीसमध्ये पहिली आत्महत्या केलेली होती. त्यांनी लावारसामध्ये वगैरे उडी मारून वगैरे आत्महत्या केलेली होती. पण तेव्हा ती खूप कमी प्रमाण असायचं इतिहासामध्ये. पण आता या एकविसाव्या शतकात सर्वात जास्त प्रमाण असण्याचं कारण, प्रमुख कारण आहे की आपण व्यक्ती एकाकी पडतोय, माणूस एकटा पडतोय. या एकट्या पडल्यामुळे आपण आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल घेतो. याचं उदाहरण आपल्याला ना कोविड काळामध्ये खूप जास्त पाहायला भेटलं. कोविड काळामध्ये खूप जास्त आत्महत्यांचं प्रमाण पाहायला भेटले. म्हणूनच AKSHAR MANAV तर्फे ना आपला एक ग्रुप तयार केलेला आहे, ज्या माध्यमातून मदतचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, AKSHAR MANAV मदत ग्रुप म्हणून. त्यामध्ये आपण आपले विचार शेअर करू शकतो किंवा काही समस्या असल्या त्या आपण शेअर करू शकतो. म्हणूनच बघा की एक काही गोष्टी आपण बोलल्या पाहिजेत की व्यक्ती एकाकी पडतोय याच्या मागचं प्रमुख कारण काही एकाकी पडण्यामागं की आता फॅमिलीत जे असायचे, आपला जो परिवार आहे हा पूर्वी संयुक्त परिवार असायचा, तोच परिवार आता विभक्त परिवार होतोय. आता आपण विभक्ततेकडे जातोय. एका मुलीचं लग्न झालं की ती संसारी जॉईंट फॅमिलीमध्ये जाते आणि तेव्हा तिला तिचा परिवार वेगळा लागत असतो. ती म्हणते आता मला वेगळा परिवार पाहिजे. न्यूक्लिअर फॅमिलीकडे तिचा जास्त ओढ असतो. का? कारण की तिला प्रायव्हसी पाहिजे. या प्रायव्हसीच्या नादातच आपण आत्महत्येसारखं जो टोकाचं पाऊल घ्यायला लागलेलो आहे.
हे आपल्याला लक्षात येत आहे का? म्हणूनच ना आपण एकाकी पडायला नको. म्हणून बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या युवक मित्रांनो, तुम्ही सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्याकडे जे एकाकी करण्याचं कारण आहे ते कारण आहे आपलं मोबाईल फोन्स. कारण आपल्याला या मोबाईल फोन्सच्या माध्यमातून जेव्हा आपण विभक्त कुटुंबात असतो तेव्हा दोघेही नवरा बायको आपापल्या फोनमध्ये बिझी असतात आणि याच्यातून काहीतरी त्यांचा वाद होतो. पती व्यसन करून येतो कधी बरेचदा, किंवा पत्नी असेल ती बरेचदा तिचे प्रॉब्लेम तिच्या आईला सांगते, आई काही अडचणी हे करते शेअर, आणि अशा रीतीनं काय होतं की आपले काही वादविवाद वाढायला लागतात. मग असे का प्रतीनं आपण संघर्ष व्हायला लागतो, संघर्ष झाला व्यक्ती एकाकी पडतो आणि दोघांपैकी कोणीतरी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल घेताना आपल्याला दिसून येतो. म्हणूनच आत्महत्या ही जी गोष्ट आहे सर्वात बऱ्याच संशोधनाअंती आपल्याला लक्षात येतं की एकाकी पडणे. म्हणूनच एकटं राहू नका. तुमच्याकडे कोणत्याही समस्या असतील ना त्या समस्या कुणाच्या तरी सोबत शेअर करा. आपला अक्षर मानवचा ग्रुप आहे त्यावरती तुम्ही शेअर करा. कोणतीही अडचण असेल तुम्हाला नक्की मदत त्याच्यावरती होणार आहे. सर्वात प्रमुख आत्महत्येचं कारण असतं तुमच्याकडे कर्जबाजारी असणं, नवरा बायकोमध्ये भांडणं असणं, अपमान सर्वात मोठं कारण आहे. अपमानाने सुद्धा बऱ्याच लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ह्या गोष्टी आहे तुमच्या या आत्महत्या करण्यामागे कारण. तर म्हणूनच आत्महत्याची कारणाची टोकाची पावलं आहे ते आपण उचलणं थोडं कमी केलं पाहिजे आणि आपण सहवासामध्ये राहिलं पाहिजे, चांगल्या चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये राहिलं पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला सकारात्मकता जर निर्माण करायची असेल तर पुस्तकांचं वाचन आपण केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला बरेचसे विचार आपले एक सकारात्मक बनत जातात आणि आपल्याला सहवासात आपण कोणाच्या तरी राहत जातो आणि त्या पुस्तकांच्या सहवासात राहत जातो. आता लोकांजवळ बोलण्यासाठी वेळ नाहीये, थोडक्यात त्या सगळे लोक याच्यामध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याजवळ सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे, साधन आहे, तर ते पुस्तक आहे. पुस्तक आपण वाचलं पाहिजे. नुकताच जागतिक पुस्तक दिन सुद्धा झाला पाहिजे आहे आणि त्या निमित्ताने पुस्तकांची खरेदी करा आपण आणि करायलाच पाहिजे. या दोन हजार चोवीस या वर्षामध्ये अनेक अशी ऐतिहासिक पुस्तकं वाचा, कादंबऱ्या वाचा, सकारात्मक विचारांची पुस्तकं वाचा. स्वतः राजन सरांचे पुस्तकं बरेचसे आहेत, खूप सुंदर सुंदर सकारात्मक पुस्तकं सरांची आहेत, ती सुद्धा आपण वाचली पाहिजेत. तर नक्कीच बंधू आणि भगिनींनो आपण याच्यावरती विचार केला पाहिजे की एकाकी राहू नये, सर्व आपण सहवासामध्ये राहू, शक्यतोवर आपण संयुक्त परिवारामध्ये राहण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे आनंदी राहू आपण आणि आपले विचार आपल्याला परिवारामध्ये शेअर करता येईल किंवा आपले विचार त्यांची देवाणघेवाण आपल्याला करता येईल, म्हणजे एकमेकास आपण सहकार्य करायचं आहे. नक्कीच अक्षर मानव या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, शेअर जरूर करा आणि युट्यूबचा हा जो आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा. धन्यवाद.